पालकाचा गरगटा, पालकाची भाजी, पालक पनीर, पालकाच्या कोणत्याही रेसिपी तुम्हाला माहीत असतील त्याच्यापेक्षा एकदम हटके आणि चविष्ट अशी आपण आज रेसिपी तयार करणार आहोत दही पालक. ज्यांना आंबट चिंबट किंवा दह्यातला कोणताही पदार्थ खायला आवडत असेल आणि वेगळी हटके रेसिपी पाहिजे असेल तर ही रेसिपी लगेचच सेव्ह करून ठेवली पाहिजे. तर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे पालक दही पालक तयार होतो आणि टेस्टला पण जबरदस्त लागतो. तर हा पालक तुम्ही रोटीबरोबर, जिरा राईसबरोबर खाल्ला तरीसुद्धा चालतो. तर चला हा पालक दही पालक कशा पद्धतीने केलता बघा. ते इथं बाजारातून हिरवीगार असा ताजा पालक आणला होता आणि निवडून स्वच्छ बारीक चिरून घ्यायचा आणि चिरल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये खळखळ असा धुवून घ्यायचा. तर मी इथं मोदक पात्राची चाळण घेतली आहे धुण्यासाठी आणि ह्याच मोदक पात्रामध्ये एक पाच ते सात मिनटं वापरून घेणार आहोत हे पालक. म्हणजे ही तुम्हाला पुढं समजेलच ही का वापरून घेणार आहे ते. तर इथं एकदम बारीक कट करून घेतला आहे पालक, अगदी गरगट्याला ज्या पद्धतीने आपण बारीक कट करून घेतो त्याच पद्धतीनं. तर ही भाजी आहे केल्यानंतर तर तुम्ही पालक पनीर, पालकचा गरगटा, पालकची कोणतीही भाजी विसरून जाल, इतकी छान टेस्टी ही भाजी तयार होते बरं का. तर इथं पालक स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामध्ये माती असते, खडं असतं किंवा कुठलीही घाण असेल, औषध मारलेले असते एक टाईम, तर ते सर्व स्वच्छ पाण्यानं धुवून जाते. आणि नंतर शेगडी ठेववर ठेवल्याकडे आपण एक पाच ते सात मिनटं ही भाजी आता वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. आणि शिजवल्यानंतर हे जी छान चव अशी डबल होते. तर दही पालक घे करणार आहोत, त्यासाठी इथं दही घेतलं आहे दोनशे ग्रॅम. तर दही घेतलं आहे एक चांगलं मस्त असं आणि हे दही फोडून घ्यायचं एका बॉलमध्ये आणि नंतर ह्यामध्ये घालायचे जगभरातले मसाले, माल मसाले, तिखट, हे सांगते तुम्हाला इथं पुढं. तर इथं कांदा कट करून घेतला आहे, टमाटर, कोथिंबीर अशा भाज्या कट करून घेतल्या आहेत. फोडणी देताना तुम्हाला सांगतेच. तर पहिल्यांदा घातलं आहे यामध्ये लाल तिखट, तिखटाचा वापर तुमच्या आवडीनुसार केला तरी सुद्धा चालतो. तर इथं दोन चमचा लाल तिखटाचा वापर केला आहे, हळद आहे, अगदी आपले बेसिक मसाले असतात तेच मसाले इथं वापरून मस्त असे दही पालक तयार करणार आहे. तर हे दही पालक तुम्ही रोटीबरोबर, ननबरोबर, चपातीबरोबर किंवा जिरा राईस बरोबर खूप छान टेस्ट देतो. तर मी तर जिरा राईसच केलता, त्यामध्ये आता दह्यामध्ये घातलं आहे चवीपुरतं मीठ, हे आहे गरम मसाला, गरम मसाल्याचा थोडा वापर केला आहे मी आणि हो होममेड गरम मसाला आहे. आणि तुम्हाला गरम मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या सोनाली किचनमध्ये जाऊन गरम मसाला कशा पद्धतीने तयार केला आहे तो बघाच. इथं आहे पालक पनीरचा मसाला, दोन ते दोन ते दोन चमचे घातले आहे आणि हे आहे थोडंसं मिरच्या बारीक करून घेतलं आहे, चिली फ्लेक्स घातला आहे आणि जराशी छान चव येण्यासाठी इथं चिली फ्लेक्सचा वापर केला आहे. हे ऑप्शनल आहे, घातलं तर चालतं, नाही घातलं तरी सुद्धा चालतं. तर हे सर्व माल मसाले चांगले गार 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 असं फिरवून घ्यायचे. हा मसाला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि मिक्स केलेला मसाला एक पाच ते दहा मिनटं ठेवणार आहोत असंच. तर तुम्ही दही पालक ही जराशी वेगळी रेसिपी आहे, मस्त टेस्टला जबरदस्त लागणारी आहे, तर नक्कीच तुम्ही ट्राय केली पाहिजे. ज्यांना दह्याचे पदार्थ आवडतात, पालक बऱ्यापैकी पालकची भाजी बऱ्यापैकी सगळ्यांना आवडतच असते, तर त्यातलाच हा वेगळा प्रकार आहे दही पालक. हा हाताची बोटे चाटून खावी इतकी छान आहे. तर घरामध्ये तुमची ही भाजी खाण्यासाठी भांडणं लागतील की एवढी छान टेस्टला होते. तर थोडंसं आपण पाच ते सात मिनटं हे वाफवून घेतलेली भाजी आता बाजूला ठेवून फोडणी द्यायची तयारी करून घेणार आहोत. तर इथं बरं साहित्य आपण घेतलं आहे कट करून, ते तुम्ही फोडणी देताना तुम्हाला सांगतेच. तर वाफवून घेतलेलं पाणी आहे, थोडंसं मी पाणी शिल्लक ठेवलं आहे ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी. तर इथं शेगडी ठेवलं आहे कडे, कडे तापले की एक बाईट कढई हे घातलं आहे, बटर घातलं आहे आणि नंतर थोडंसं तेल किंवा तुपाचा वापर केला तरी सुद्धा चालतं. त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग पावडर घालून चांगले हे तिनांचा डान्स झाला की त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला एकदम कट केलं कांदा घेतला आहे तीन मीडियम साईजचे. कांद्याचा इथं वापर जास्त केला आहे. तीन मीडियम मीडियम साईजचे कांदे चांगले भाजून घ्यायचे. मिरचीसुद्धा चांगली बारीक करून घेतली आहे, तीसुद्धा ह्यामध्ये घालायची. तर तुम्ही पालक पनीर करताच त्याच पद्धतीने थोडीफार प्रोसेस आहे, पण टेस्टला मात्र मस्तच आहे. तर इथं आपण पालकसुद्धा एक सत्तर टक्के शिजवून घेतला आहे, तुम्ही बघितलंच आहे, अगोदर वाफवून घेतला आहे. तर इथं आहे ते टमाटरसुद्धा भाजून घ्यायचं. जेव्हा कुठली तर स्पेशल भाजी करायची झाली झाल्यानंतर त्यामध्ये कांदा, टमाटर, मिरची आहे ती थोडीशी कच्चीच ठेवायची, त्यामुळे छान अशी त्या भाजीला फ्लेवर येतो, चांगली छान टेस्ट लाग टेस्ट लागते. तर हे कांदा, टमाटर आणि मिरची आहे ते थोडी एक दोन ते तीन मिनटं वाफवून घेतली आहे, वाफवून चांगली भाजून घेतली आहे. आणि भाजताना थोडंसं मीठ वापरलं आहे. मीठ घातले की जरा कांदा आणि टमाटर चांगलं शिजलं जातं आणि भाजलं पण जातं पटपट. तर हे जर भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये आता थोडंसं आणि थोडं वाफवून घेणार आहोत. जरा हे थोडंसं भाजलं की छान टेस्ट देते भाजीला. तर असं एक दोन तीन दोन तीन मिनिटानं हे आता थोडंसं परतून घेतलं आहे. आणि ह्यामध्ये घालायची आलं आलं आणि लसूणची इथं पेस्ट करून घेतली आहे, ती पेस्ट घालून घ्यायची ह्यामध्ये. ह्यामुळे खूप छान फ्लेवर येतो, छान टेस्ट लागते. अगदी बेसिकच अशी फोडणीची पद्धत आहे, पण टेस्ट मात्र जबरदस्त आहे. दही दही पालक तयार करत आहोत आपण, अगदी हटके स्टाईलनं ही रेसिपी आहे आणि एकदम साधी सिंपल रेसिपी आहे आणि तुम्ही तर नक्कीच ट्राय केली पाहिजे ही. तर हे आलं लसूण घालून आपण आता हे परतून घ्यायचं. लाल तिखट आणि बरेच मसाले आहेत ते आपण दह्यामध्ये घालून घेतलेच आहेत. आणि हे दही डायरेक्ट आता ह्या मसाल्यामध्ये कांदा टमाटर घात जे भाजून घेतलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचा. आणि हे सुद्धा हे सुद्धा आता आपण एक पाच ते सात मिनटं वाफलून घेणार आहोत. दही दहीला चांगलं पाणी तेल सुटोस्तर, मसाल्याला हे सगळं तेल सुटोस्तर हे थोडंसं आपण वाफवून घेणार आहोत झाकून झाकून. आणि थोडंसं गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची किंवा लो ठेवायची आणि लो फ्लेमवरच हे सगळे माल मसाले वाफवून घ्यायचे. तर कोणताही पदार्थ चांगला टेस्टी करायचा झाल्यानंतर थोडाफार वेळ लागतच असतो. तर बे आपली अगोदर तयारी असेल तर कांदा टमाटर कट करून ठेवला असेल किंवा आलं लसूण पेस्ट आपण अगोदरच तयार केली असेल तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते.
तर इथं बघा आपण प सत्तर टक्के जो आपण पालक शिजवून घेतला होता तो पालक आता ह्या दह्यामध्ये घालून घ्यायचा. दही थोडंसं एक पाच ते दहा मिनटं आपण वाफवून घेतला आहे झाकून आणि नंतरच हा पालक त्यामध्ये घालून घ्यायचा आणि पालक आणि हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स मिश्र केल्यानंतर ह्यामध्ये जे आपण पाणी ठेवलं होतं बाजूला ते पालक शिजवताना जे ठेवलं होतं पाणी ते घालून घ्यायचं. त्यामुळं पालकसुद्धा एक शंभर टक्के शिजतो आणि हे माल मसालेसुद्धा छान शिजले जातात आणि दोन्हींचासुद्धा फ्लेवर खूप छान लागतो. या भाजी तयार छान होते. तर दही पालक आपलं तयार झालं आहे मस्त असं, अगदी कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, घटसर अशी आंबट असं दही आणि ह्यातलं पालकसुद्धा छानच अगदी आपल्या पोटाला शरीराला छान पोषक असं हा पदार्थ आहे म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर ह्यावर कस्तुरी मेथी घालायला अजिबात विसरायची नाही. काय तर स्पेशल पदार्थ करायचा झाल्यानंतर कस्तुरी मेथी ही वापरलीच पाहिजे. त्यामध्ये आपण दाल तडका असू दे, पालक पनीर असू दे, मसाले भात असू दे किंवा कोणताही नवा नवीन पदार्थ करायचा झाल्यानंतर कस्तुरी मेथीचा तर मोठाच हात असतो. तर हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे. तर हे आपला दही पालक रेडी झाला आहे आणि हे आता आपण थोडंसं एक दोन ते तीन मिनटं वाफलून घ्यायचं आहे आणि दोन तीन तीन मिनटांनंतर थोडंसं उघडून आणि थोडंसं परतून आणि नंतर थोडा वेळ आपण शिजवून घेणार आहोत. तर ही आपल्या रेसिपी वेगळी अगदी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तयार करा आणि असंच आपलं सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.